हॅलो, आजचा हा व्हिडिओ आपणा सर्वांच्या हृदयाच्या अगदी जवळचा आहे. खरं तर बालपण हे प्रत्येकाच्याच आठवणीत आहे आणि लहान मुलांना खेळताना बागडताना बघून आपल्यालाही आपले ते जुने दिवस आठवतात आणि मन अगदी आनंदून जातं. या व्हिडिओमध्ये असेच काहीसे जुने खेळ आहेत, ज्यामध्ये लंगडी, मामाचं पत्र हरवलं, आंधळी कोशिंबीर या खेळातून मी माझ्याही आठवणी पुन्हा जगू लागली. भविष्याच्या दिशेने वाटचाल करताना कधीकधी हे क्षण आठवताच मनाला एक वेगळंच समाधान मिळतं आणि जणू ते बालपणीचे दिवस आपण पुन्हा जगत आहो असं वाटू लागतं. हल्ली मोबाईल फोनमुळे पूर्वीचे खेळ हे विस्मरणात जाताना दिसत आहे. तर आजची ही charoli खास या खेळांविषयीची आहे. ही charoli ऐकून नक्कीच तुम्हालाही तुमचे घालवलेले बालपणीचे दिवस नक्कीच आठवतील. जुन्या खेळांशी नाळ अजूनही घट्ट आहे. अल्लड बालपणात रमणारं मन आजही आहे. रस्त्यावरच्या धुळीमध्ये पायांचा खेळ चालतो. चिमुकल्या हसण्यातून आनंदाचा झरा वाहतो. शहरी धावपळीपासून दूर गावातील मोकळे आकाश, लहानपणाचा हरवलेला खेळ इथे पुन्हा जगावयास मिळतो खास. ही होती छोटीशी charoli, परंतु या चारोळीतून त्या भावना, ते क्षण जणू पुन्हा माझ्या डोळ्यासमोर उभे राहिलेले होते. तुम्हाला ही charoli कशी वाटली आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला आपल्या कमेंट्सद्वारे जरूर कळवा. आणि तुमच्या आवडत्या मित्रांसोबत, ज्यांच्यासोबत तुम्ही बालपण घालवलं, मस्ती केलीत, खेळ खेळले, त्यांनाही हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि Kavyamelody.prattikshaa या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.